ज्या नाशिकला माननीय मुख्यमंत्र्यांच्या बॅग चेक करण्याचं नाटक केलेलं आहे हे ठरवून केलं नाटक आहे. बॅग उचलणारे कोण, मुख्यमंत्र्यांचे त्या दिवशीचे बॅग उचलणारे कोण होते, कालचे बॅग उचलणारे कोण आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी ठरवून केलेल्या दिसतात. खरं तर त्या दिवशीच्या बॅग एका दिवसात 2 तासाच्या प्रवासासाठी 19 19 बॅग लागतात. आज 2च बॅग तपासल्या, आज का नाही 19 बॅग घेऊन आले तुम्ही? त्या दिवशीच 19 बॅग का होत्या? आणि म्हणून त्या दिवशीच्या बॅग आल्यानंतर कुठे कुठे गेल्या, कोणत्या हॉटेलला गेल्या, कोणाला पोहोचल्या, याचा तपास होण्याच्या ह्या 2 बॅग तपासल्या. तुमचे सोशल मीडियाचे लोक, तुमचेच लोक शूट करतात आणि तुमचेच लोक व्हायरल करतात. कुठे याला काय ऑथेंटायझेशन आहे का? कुठंच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या फेक आहे, लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार आहे. खरं तर आमची तक्रार त्या दिवशीच्या बॅगविषयी आहे, ती काही केलेली नाही. त्याचं खरं तर ज्या सुरक्षा यंत्रणा याची जबाबदारी आहे की तुम्ही एकाला सोडणार, एकाला एक न्याय, दुसऱ्याला एक न्याय, निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी.